श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ ज तेथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगीही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगपे गुगल पे सत्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्त्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य करावे ही नम्र विनंती नमस्कार मी आपल्या सर्वांचं स्वागत जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या काँग्रेस पक्षाच्या राज्याचे नेते माननीय विश्वजित कदमसाहेब जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील व जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या माध्यमातून व यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक दहा या दहाचे सर्वसाधारण महिला गटातील उमेदवार सौ अनुसया प्रकाश माने व नागरिकांचा मागास प्रवर्ग या गटातील उमेदवार माननीय श्री सलीमबाई नदाब व नगराध्यक्षपदाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय सुजय अशोकराव शिंदे यांच्या हात या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहु मताने काँग्रेस पक्षाला निवडून द्यावं ही विनंती करतो गेल्या पाच वर्षात प्रभाग क्रमांक जुना आठ व आताचा नवीन प्रभाग क्रमांक दहा या मा प्रभागामध्ये माननीय विक्रमदरा सावंत यांच्या माध्यमातून एक कोटी चौसष्ट लाख रुपयाचा उच्चांकी निधी आणि विकास विकासकामं ह्या मद प्रभागात झालेले आहेत त्या विकास कामाच्या जोरावर आम्ही प परत एकदा तुमच्या मतरूपी आशीर्वादासाठी तुमच्यासमोर येत आहे तर सर्वांनी मतरूपी आशीर्वाद आमच्या पाठीशी पाठीशी रहावेत एवढीच विनंती करतो धन्यवाद गेले दहा पंधरा वर्ष झाले प्रभाग क्रमांक दहामध्ये आमचे श्री प्रकाश माने व सलीम नवाब यांनी जनसेवा गेले दहा वर्ष या प्रभागामध्ये केलेल्या आहेत करोना काळामध्येही सलीम करोनाॉर करोना वॉर म्हणून वॉरियर म्हणून प्रसिद्ध आहेत आणि गेले आ, प्रकाश मानेसुद्धा या वॉर्डातून अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहेत त्यांचे पत्नी अनुसया प्रकाश माने व सलीम नदाब टपाले या प्रभाग दहामधून काँग्रेस पक्षाकडून लढवत आहेत आम्हाला आशा आहे की प्रभाग दहामधून अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांना प्रतिसाद मिळत आहे असंख्य त्यांचे मताने निवडून येतील अशी आहे सर्वांनी या काँग्रेस पक्षाला आशीर्वाद द्यावा अशी मी विनंती करतो थांबवतो जत नगरवासियांचं सर सर्वांना सप्रेम नमस्कार जत नगरपालिके पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीसचं राष्ट्रीय काँग्रेस पक्ष त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस प पक्ष शरदचंद्रजी पवार गट रासपगट याचे अधिकृत उमेदवार व सगळ्यांचे लाडके जज जज शहराचे नगर प नगराध्यक्षपदाचे उमेदवार उर्फ नाना शिंदे त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक दहाचे अधिकृत उमेदवार सलीम सलीमभया नदाब त्याचप्रमाणे अणुसया प्रकाश माने प्रभाग क्रमांक दहामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे निवडणुकीसाठी उभारलेले आहेत त्यांचं चिन्ह आहे हात तर येत्या दोन तारखेला सगळ्यांनी हात या चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत नाना यांना प्रचंड मताने विजयी करा यांच्या सर्वांचं विजन ट्वेंटी थर्टी हे सर हे विजन सर्वांच्या समोर यांनी मांडलेलं आहे या विजनमध्ये जत शहराचा सर्वांगीण विकास हा सुद्धा आपल्या सर्वांच्या समोर मांडलेला आहे त्यात प्रामुख्याने ज्या मूलभूत आपल्या गरजा आहेत रस्ते असतील गटारी असतील गटारीमध्ये अंडरग्राऊंड गटारी असतील ट्रिमिक रस् ट्रिमिक्स रस्ते असतील त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी जे आश्रमगृह असतील त्याचप्रमाणे उद्यान असतील उद्यानांचं सुशोभीकरण असेल नाट्यगृह असतील रस् असतील ते ते या सर्वांचा सर्वांगीण विकास जर आपल्या सर्वांना करायचा असेल तर त्यासाठी सर्वांनी हात या चिन्हाला भरघोस मताने निवडून आणायचा आहे आणि ज्यावेळेस हा सर्वांनी या हात या चिन्हासमोरील बटन दाबून हे ज्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत यांना प्रचंड मताने जर निवडून दिलं तरच जत शहराचा सर्वांगीण विकास होईल तर येत्या दोन तारखेला हात या चिन्हासमोरील बटन दाबून या उमेदवारांना त्याचप्रमाणे प्रभाग सर्व एक ते अकरा प्रभागात उभारलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने विजयी करा व यांना प्रचंड बहुमताने विजयी करून जत शहराचा सर्वांगीण विकास करा धन्यवाद आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद